नंदुरबार जिल्ह्यातील पाणी पुरवठा विभाग ग्रामीण लघु सिंचनचा भोंगळा कारभार, टक्केवारीमुळे अनेकांचे कामांचे वाजले बारा. अधिक माहिती अशी की शहादा पंचायत समिती अंतर्गत व लघु सिंचन पाणी पुरवठा विभागाच्या अंतर्गत शहादा तालुक्यातील ग्रामीण भागाचे पाणी पुरवठाचे योजनेसाठी आतापर्यंत मोठ्या प्रमाणात निधी आली आणि त्या निधीमध्ये मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेणारे उपविभागीय अभियंता नाईक म्हणून यांची चौकशी करण्याची वेळ आता येऊन ठेपली आहे. कारण असे की शहादा तालुक्यातील आदिवासी भागांमध्ये आज देखील ग्रामीण पाणी पुरवठा योजनेचा लाभ अनेकांना मिळाला नाही, परंतु ठेकेदार शाखा अभियंता व उपविभागीय अभियंता यांची टक्केवारी मात्र मोठ्या प्रमाणात केली. या टक्केवारीमध्ये शहादा पंचायत समिती व्हिडिओ देखील हात धुतल्याचं बोललं जात आहे. मग शहादा व्हिडिओंची चौकशी कोण करणार? त्यासाठी आमदारांनी, पालकमंत्र्यांनी त्यांच्या कामाचा सखोल चौकशी करावी. जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्या कामाची पाहणी करावी, कारण त्यांच्यापासून अनेक गावांमध्ये या योजनेचा परिपूर्ण लाभ मिळत नाही. जसं घरकुलमध्ये भ्रष्टाचार होत आहे तसा भ्रष्टाचार पाणी पुरवठ्यामध्ये जर होत असेल तर यापेक्षा दुर्दैव काय? शहादा तालुक्यातील चौघेही बाजूला मग असलेच मनाने, जयनगर, कोंडाळे, बोरत, प्रकाशाकडे जाणारे अशा अनेक कामांची चौकशी करण्याची वेळ आली आहे. तसेच शहादापासून असलेले जवळ मामाचे मोझे अशा जवळच्या गावांची देखील सखोल चौकशी करावी, कारण लघु सिंचन ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचा कामावर सर्वसामान्य शाळेच्या जनता व ग्रामीण भागाचे जनता नाराजगी व्यक्त करीत आहे. मग अधिकारी करतात तरी काय, याची सखोल चौकशी करावी अशी मागणी ग्रामीण नागरिक मोठ्या प्रमाणात करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.